प्रकाशापासून दिशादर्शक फलक नसल्यामुळे वाहनधारकांची मोठी डोकेदुखी. सविस्तर वृत्त असे, शहादा तालुक्यातील प्रकाशा डामरखेडा रस्ताजवळील गोमाई नदीवरील पुलाचे काम चालू असल्यामुळे एक तीन दोन हजार चोवीस रोजी प्रकाशापासून अवजड वाहतूक वळविण्याचे आदेश संबंधित वाहतूक विभागाला देण्यात आले होते. प्रकाशा, कारथदा, दिगर, कलसाडी, शहादा, मलोणी, लोणखेडा मार्गे गुजरात, मध्य प्रदेश व महाराष्ट्राकडे ये जा करणाऱ्या अवजड वाहतुकीला वळविण्यात आले आहे. वाहतूक वळण्याआधी मुख्य मार्गांवर ठिकठिकाणी दिशादर्शक फलक लावण्याची गरज होती, पण तसे काही न करता जिल्हा प्रशासनाने वाहतूक वळवण्याचा निर्णय घेतला. वाहतूक वळविलेल्या मुख्य मार्गांवर दिशादर्शक फलक नसल्यामुळे अनेक वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याने वाहनधारकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेशकडे जाणाऱ्या अवजड वाहनधारकांना रस्त्यावर दिशादर्शक फलक दिसत नसल्यामुळे पुढे जाऊन रस्ता व्यवस्थित नाही किंवा रस्ता व्यवस्थित लक्षात येत नसल्याने वाहनधारक माघारी परत येत असतात. अशा प्रकारे वाहनधारकांना समस्यांचा मोठा सामना करावा लागत आहे. दिनेश सामुद्रे, Prashna Chinha News, प्रकाशा.